तर आज आपण आंब्याचं लोणचं पाहणार आहोत. जसं आपण बाहेरून विकत आणतो तसंच लोणचं आपण आज घरी बनवणार आहोत. लोणच्याचा मसाला घरी कसा बनवायचा आणि हे लोणचं अगदी वर्षभर कसं टिकवायचं या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. तेव्हा कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. बाजारातून कैरी आणल्यानंतर तिला एक तास तरी आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून पूर्णपणे सुकवून घ्यायची आहे. कैरी पूर्ण सुकवायची आहे. जर कैरी कुठेतरी ओली राहिली तर लोणचं आपलं खराब होईल. हे लोणचं मी पाव किलो कैरीपासून बनवणार आहे. तर पाव किलोमध्ये या दोन कैऱ्या बसलेल्या आहेत. पूर्ण एक किलोची रेसिपी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमच्यासाठी राईचं तेल वापरायचं असतं. मी इथे सनफ्लॉवर ऑइल वापरलेलं आहे, ते वापरलं तरीही चालेल. पण जेव्हा आपण तेल घेतो तेव्हा ते पूर्णपणे गरम करायचं आहे, अगदी धूर येईपर्यंत गरम करायचं आहे. त्यानंतर पूर्णपणे थंड करून नंतरच लोणच्यामध्ये वापरायचं आहे. हे पूर्ण लोणचं बनवण्यासाठी मला दीडशे एम एल इतकं तेल लागणार आहे, पण मी आता फक्त पन्नास एम एलच तेल इथं घेतलेलं आहे. काश्मीरी पावडर दहा ग्रॅम घ्यायची आहे. दहा ग्रॅम म्हणजे तो बाजूला चमचा दिसतोय ते दोन चमचे, एक चमचा पकडला तर पाच ग्रॅम. मग ते मेथीदाणा पाच ग्रॅम म्हणजे मी एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. तिखट मिरची पावडर आहे दहा ग्रॅम, जी तिखटवाली असते ती घेतलेली आहे. आणि बडीशेप आपल्याला लागणार आहे पंधरा ग्राम, राई डाळ लागणार आहे वीस ग्राम, हळद लागणार आहे पाच ग्राम, मीठ लागणार आहे चाळीस ग्राम. पाव किलो कैरीसाठी चाळीस ते पन्नास ग्राम मीठ एकदम परफेक्ट आहे. चाळीस ग्राम ठीक आहे. जर तुम्हाला थोडं जास्त मीठ हवं असेल तर तुम्ही पन्नास ग्राम घाला, पण त्याच्यात जास्तसुद्धा घालू नका किंवा चाळीस ग्रॅमच्या कमीसुद्धा घालू नका. चाळीस ते पन्नास ग्राम एकदम परफेक्ट मीठ आहे पाव किलो कैरीसाठी. कैरी कापताना मध्यम आकाराचे पीसेस कट करा, एकदम छोटे आणि एकदम मोठेसुद्धा करू नका. ही आणखी महत्त्वाची स्टेप म्हणजे राई डाळ, बडीशेप आणि मेथीदाणा हे तीनही आपल्याला वस्तू छान भाजून घ्यायच्या आहेत. राई डाळ भाजून झाल्यानंतर मेथीदाणा आणि बडीशेप दोनही एकत्र भाजायचं आहे. भाजून त्यांना पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याला आपण बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पावडर नाही, थोडंसं असं भरड ठेवायचं आहे. तर एका बाउलमध्ये आपण बडीशेप आणि मेथीदाण्याची पूड बनवली होती ती घालायची आहे. त्यानंतर राई डाळ टाकायची आहे, हळद, लाल मिरची पावडर, काश्मीरी पावडर, मीठ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला असा हा घरगुती लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. आता ह्यामध्ये मी कैरी टाकत आहे. या लोणच्यासाठी अगदी मीठ हळद लावून एक दिवस कैरी ठेवायची, त्यानंतर सुकवायची अशी स्टेप करायची गरज नाही. आता यामध्ये मी पन्नास एम एल तेल टाकत आहे. ही आणखीन एक महत्त्वाची स्टेप म्हणजे तुम्ही लोणच्यासाठी जे तेल वापरणार आहात ते पूर्ण पहिल्याच दिवशी टाकू नका. मी आता दीडशे एम एलमधलं फक्त पन्नास एम एलच इथे तेल वापरणार आहे.
कमी तेल टाकल्यामुळे जे मसाले आहेत ना ते कैरीला छान चिकटले जातात आणि कैरी आहे ना ती छान मुरली जाते मसाल्यामध्ये, म्हणून पहिल्या दिवशी आपण कमी तेल टाकायचं आहे. आता हे लोणचं आपल्याला पूर्ण एक दिवस तसंच ठेवायचं आहे. तर एक तर तुम्ही ज्यामध्ये कालवलेलं आहे त्याच भांड्यामध्ये ठेवा किंवा एखाद्या स्टीलमध्ये. मी इथं कॅसरोल वापरलेला आहे ज्याला आतून स्टीलची कोटिंग आहे. त्यामध्ये आता आपल्याला हा लोणचं भरायचा आणि लोणचं भरल्यानंतर छान त्याला असं दाबून घ्यायचं आहे आणि दाबल्यानंतर घट्ट झाकण लावून पूर्ण एक दिवस असंच सोडायचं आहे. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तेवढंच पन्नास एम एलच तेल वापरलं होतं, तरी बघा छान आपलं लोणचं ओलं झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे या लोणच्याला. आता बाकी जे शंभर एम एल तेल राहिलं होतं ते आता आपण यामध्ये टाकायचं आहे. तेल आपल्याला पूर्ण धूर येईपर्यंत गरम करून नंतर थंड करूनच यामध्ये घालायचं आहे. आता हे लोणचं एखाद्या बरणीमध्ये भरून असं दाबून दाबून भरायचं आहे आणि हे लोणचं मुरायला पाच ते सहा दिवस लागतील. लोणचं लवकर मुरवण्यासाठी आणखी एक स्टेप तुम्ही करू शकता. ही लोणच्याची बरणी दिवसातून दोन ते तीन तास तुम्ही उन्हामध्ये ठेवायची आहे, म्हणजे त्याने तुमचं लोणचं लवकर मुरेल. लोणच्यावर तेलाची एक थर आला पाहिजे तर आपलं लोणचं वर्षभर टिकतं. रोज थोडं थोडं लोणचं खाल्ल्यानंतर त्यातलं तेलसुद्धा कमी होत जातं. मग अशा वेळी पुन्हा तुम्ही थोडं तेल गरम करून थंड करायचं आहे, नंतर ते लोणच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि तुमचं लोणचं कधीच खराब होणार नाही. आणि अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत त्या जर तुम्ही केल्या तर तुमचं नक्कीच लोणचं छान बनेल आणि नक्कीच टिकेल.